नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्रशांत प्रभाकर योगी आहे. बत्तीस वर्षापासून संकरित गाय, देशी गाय आणि म्हैस याच्यामध्ये काम करतो. बऱ्याच गोशाळांना कन्सल्टिंग पण करतो आणि त्या आम्ही त्यासाठी प्रॅक्टिकल अनुभव घेण्यासाठी वाघोली, Pune येथे लोकांना बोलवतो. तर यापैकी जे आशिष चौधरी आलेले आहेत, आपण त्यांना हे विचारणार आहोत की तुमचा अनुभव या ट्रेनिंगमध्ये वाघोली येथे काय होता, तुम्हाला काय फायदा झा म्हणजे शिकायला मिळालं आणि तुमचा मिठूसिंग परमार जेजुरी येथे काय शिकायला मिळालं, या दोन गोष्टीवर थोडक्यामध्ये हार्डली एक ते दोन मिनिटामध्ये आमच्या लोकांना सांगणार. श्री आशिष चौधरी, संभाजीनगर.
नमस्कार. अ, मी मागच्या चार वर्षापासून गोपालन करतो. पण गाय सांभाळणं एक टिपिकल आहे की बाबा चारा टाकणं किंवा खाऊ घालणं, तर ते तसं नसून नेमकं ॲक्च्युअलमध्ये तिला फिडिंग किती लागते, चारा किती लागतो, सुका चारा किती, हिरवा चारा किती, कॅटल फीड किती द्यायचं, फॅट वाढवण्यासाठी कसं, हे प्रत्येक गोष्ट डॉक्टर सिंग आणि डॉक्टर योगी सरांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सांगितलं. त्याला प्रोटीन किती लागतात, काय कार्बोहायड्रेट किती लागतात, मिनरल मिक्सचर कसं लागतं, आपण दुधावरचा जो प्रोडक्शन कॉस्ट आहे ती कशी कमी करता येईल आणि जास्तीत जास्त दूध उत्पादन कसं घेता येईल गाईचं, साधारण खूर काढणे कसे हो किंवा तिचं मच्छरांपासून होणारा त्रास आहे याच्यापासून, ह्या छोट्या छोट्या गोष्टींपासून दूध कमीत कमी एका वेतामध्ये पन्नास लिटरपर्यंत वाढतं गाईंचं. अशा छोट्या छोट्या मुद्द्यांमध्ये डॉक्टर सरांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. डॉक्टर सिंग सरांनी आम्हाला गाईचं प्रोटीन, कार्बोहायड्रेट याच्यासाठी कोणत्या कोणत्या चाऱ्याची एक व्हरायटी लावली पाहिजे आपण, त्यांनी गाईची आरोग्याची पूर्तता करता येईल आणि किती जास्त वेतं तिच्याकडनं घेता येईल.
बाजूला.
हां, एक अझोला म्हणून एक आहे की जे मिनरल मिक्सचरचं सप्लिमेंटरी आपण प्रोडक्शन कॉस्ट कमी करू करू शकतो, असं एक अझोला म्हणून आहे, ते पण खूप छान पद्धतीनं आहे. मुरघासमध्ये आता सध्या आपण एक एक टनाचे बॅग बनवतो, ते कॅरी करायला किंवा इमर्जन्सी हलवायला त्याच्यासाठी प्रॉब्लेम येतात.
हलवायला.
तर ते शॉर्ट्समध्ये कसं छोट्या केसमध्ये कसं तयार करता येईल त्याचंही प्रशिक्षण चांगलं डॉक्टर सिंग सरांनी आणि योगी सरांनी आम्हाला शिकवलं. सध्याचं Maharashtra त फॅड आहे की एक बाबा नेपेरच लावून द्यायचं आणि तेच गाईंना खाऊ घालायचं, ते आरोग्यासाठी किती चांगलं आहे किती नाही, किती लांब ते चांगलं राहू शकतं, ह्या ज्या काही गोष्टी आहे ह्या एक जोपर्यंत आपण ट्रेनिंग घेत नाही तोपर्यंत आपल्याला समजणार नाही. आणि काय समजायचं म्हणजे एक विदाऊट ट्रेनिंग घेणं म्हणजे बिना आपलं एक काही काम करायच्या आधी आपल्याला त्याचं प्रशिक्षण पाहिजे.
एक मिनिट. आत्तापर्यंत तुम्ही जेवढे गिरचे फार्म बघितलेले आहेत आणि तो मिठूसिंग परमारचा फार्म काल बघितला, याच्यात तुम्हाला काय फरक जाणवला?
नॉर्मल गाई ज्या असतात तर गिरचे जे फार्म आहे ते बाबा जातात गुजरातमध्ये जातात, राजस्थानमध्ये जातात, तिथल्या दहा दहा वीस वीस लिटरच्या गाई घेऊन येतात.
गिरचे जे फार्म बघितले,
एक प्रॉपर ब्रिडिंग जी असते तर ती गाईची वंशावळ, बाबा तिचे आई वडील कोण आहे, तिचे वडिलाचे आई वडील कोण आहे, त्यांचं किती दूध आहे, घराणं ज्याला आपण म्हणतो, जसं आपण लग्न करताना मुलीकडचे किंवा मुलाची जी रा आपण रास बघतो किंवा त्यांची पिढी बघतो, त्याचं तसं गाईंमध्ये पण आहे.
घराणं.
वेगवेगळ्या त्यांचे पाठीमागे त्यांच्या गाईला काही आजार आहे का, का दूध किती दिलेलं आहे, कोणत्या वेतामध्ये किती दूध दिलेलं आहे, ह्या अशा.
हे सगळं रेकॉर्ड यांना जेजुरीमध्ये मिठूसिंग परमारकडे बघायला मिळालं, बरोबर?
हो हो.
अजून काय आवडलं तुम्हाला तिथे?
तिथं ब्रिडिंग बुल किंवा गाई ज्या दूध देणार आहे त्या मिनिमम आहे चाळीस ते पन्नासचा हर्ड आहे. पण प्रॉपर गाईला प्रत्येकाला नाव, प्रत्येकाला नावाने हाका मारणं आणि प्रत्येकाला स्वतंत्र नैसर्गिक वातावरण त्यांनी अवेलेबल केलं आहे.
वासराच्या बाबतीमध्ये तिथे अकरा महिन्याची कालवडीचं वजन अडीचशे पावणे तीनशे किलो, काल तुम्ही मोजलं ना स्वतः.
हो हो.
तर हे जे दर महिन्याला वजन वाढलं पाहिजे अठरा किलो ते वीस किलो गिर कालवडीचं, आणि मग कत्तलला जाणाऱ्या गाई कमी होतील, हे Maharashtra ला शिकण्यासारखं आहे. पुण्याजवळ जेजुरीला फार्म आहे. दर महिन्याला एक ट्रेनिंग बॅच असते. श्याम गोशाळा, त्याच्याबरोबर Pune आणि त्याच्याबरोबर वाघ वाघोली केल्यानंतर जेजुरी जवळ आहे. तर ज्यांना बिझनेसमध्ये गाईचं आणि स्वतःचं आयुष्य बदलायचं आहे, खर्च कमी करायचा आहे आणि प्रॉफिट वाढवायचा आहे, त्यांच्यासाठी दर महिन्याच्या बॅचमध्ये बुकिंग आवश्यक आहे. धन्यवाद.